पिढ्यांचं आयुष्य उभं करणारा शिक्षक. मंडळी, कधीतरी शिक्षकाला बऱ्याच वर्षांनी एखादा तरुण, निसटून फुटलेला तरुण भेटतो आणि म्हणतो, "सर, ओळखलं का मला?" त्यावेळीस आयुष्यभर फळा आणि खडू यांच्यामधलं नातं जपणारा तो शिक्षक आपल्या डोळ्यातून आनंदाश्रू काढू लागतो. हे भाग्य लाभतं आमच्या शिक्षकाला. काळ्या पाटीवरची अक्षर पांढरी करण्यासाठी आयुष्य झिजवणारा शिक्षक, मागच्या बाकावरचा विद्यार्थी आयुष्यात पुढे यावा म्हणून धडपडणारा शिक्षक आणि विशेष म्हणजे अनेक भावनांचं
पुढील पुरस्कार, पुरस्कार क्रमांक 47, श्री राजेंद्र साहेबराव भोसले.
शिक्षक. सन्माननीय राजेंद्र साहेबराव भोसले सर, आपणास आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे.
राजेंद्र भोसले या ठिकाणी यांचा सन्मान होत आहे. यानंतर श्री अनिल शेवंती कृष्णा चाळके सर.